त्यांना मलई जशी पाहिजे तशी खाऊ शकतात. रविकिरण इंगवले. देवकर पानन चौक यशवंत लॉन ते ज्योतिर्लिंग सिरॅमिक या रस्त्याचे काम शिवसेना उबाठा गटाने थांबवलं असा आरोप शिवसेना उबाठा गटावर करण्यात आला होता. मात्र वास्तविक पाहता हा रस्ता रस्त्याखाली असणाऱ्या ड्रेनेजचं काम करण्यासाठी थांबवण्यात आला. थांबवलेल्या रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे व रस्ता दर्जेदार व्हायला हवा अशा मागणीचे निवेदन शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी शहर अभियंता रमेश मस्कर यांना दिले. या रस्त्यावर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून लावण्यात आलेलं पोस्टर सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होतं. यावेळी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले म्हणाले,
स्थानिक नागरिकांचा देवकर पानंद परिसर ते कळंबा रोड इथपर्यंत नागरिकांचा एक गैरसमज करून देण्यात आला होता की हा रस्ता शिवसेनेच्या माध्यमातून थांबवला. वस्तुस्थिती तशी काही नाही, रस्ता थांबवला नसता नाही. या रस्त्याच्या बरोबर खालच्या मार्गातून एक मोठा नाला जातो, त्या नाल्याचं दुरुस्तीकरण किंवा नूतनीकरण काही टेंडरमध्ये धरलेलं नाही. जर नाल्याचं पाणी वाहत आलं तर रस्ता पुन्हा बाद होणार होता. हा एक नंबरचा मुद्दा. मुद्दा नंबर 2, जर कॉन्क्रीटकरण करून रस्ता करणार असाल तर तो रस्ता दर्जेदार हवा, त्या रस्त्यामध्ये मापात पाप नसावं हे मूळ उद्दिष्ट होतं. आणि जर कॉन्ट्रॅक्टर सरळ काम करणार नसतील, ज्या पद्धतीनं 100 कोटी रुपये रस्ते, 100 कोटी निधी या माध्यमातून राजेश क्षीरसागरनी 100 कोटी रुपये निधी आणला, पण kolhapur शहर हे खड्डेमुक्त झालं नाही, kolhapur शहर हे खड्ड्यांनी युक्त झालं. अक्षरशः आता नवदुर्गाच्या दर्शनासाठी पर्यटक महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून येतात. kolhapur शहरामध्ये येताना खड्ड्यातून यावं लागतं, अक्षरशः होडीतून आल्यासारखं नागरिकांना वाटतं, भाविकांना वाटतं. ही वस्तुस्थिती माहिती असतानाही महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि इतर कोण लोकप्रतिनिधी जे टक्केवारी सम्राट म्हणून घोषित आहेत ते या सगळ्यांच्या संगनमताने ह्या रस्त्याच्या निधीमध्ये गफलत होती. माझी स्थानिक नागरिकांना विनंती राहील आपल्या चॅनलच्या माध्यमातून, रस्ता हा चांगला होणारच, रस्ता दर्जेदार होणार, रस्त्यावर पाणी साचू नये आणि साचलेलं पाणी नागरिकांच्या दारात जाऊ नये यासाठी आज यांना शहर अभियंत्यांना बोलवण्यात आलं होतं. याची दक्षता घ्यावी, याची नोंद घ्यावी. नागरिकांच्या आणखीन काही सूचना असतील, जर संबंधित कॉन्ट्रॅक्टर ऐकत नसेल तर वेळोवेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा स्थानिक तुमचे जे कोण मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील यांना कळवावं. जोपर्यंत रस्ता दर्जेदार होत नाही, चांगल्या क्वालिटीचा होत नाही, तोपर्यंत शिवसेना रस्त्यावर उतरून काम करत राहील. महत्वाचा विषय असा आहे, भाजपला निवडणूक नको होती. भाजप पक्ष हा निवडणूक विरहित काम करू इच्छितो.
जोपर्यंत महानगरपालिकेचे अधिकारी असो, झेडपीचे अधिकारी असो, महाराष्ट्र राज्य शासनाचे अधिकारी असो, जर आमदार जर शासनाचा असला तर त्याच्यावर अंकुश राहतो. जर नगरसेवकच सभागृहात नसतील तर महानगरपालिकेचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर ही मोकाट सुटतात आणि नुसते मोकाट सुटत नाहीत, त्यांना मलई जशी पाहिजे तशा पद्धतीने ते खाऊ शकतात. त्यामुळे भाजप या सर्व विकृत प्रवृत्तीला भाजप हा पक्ष जबाबदार आहे. त्यांनी निवडणूक घेतली असती तर अशा पद्धतीचे कॉन्ट्रॅक्टर, अशा पद्धतीचे टक्केवारी सम्राट म्हणजे जे कोण आमदार असेल क्षीरसागर किंवा अन्य त्यांची, हे तयार झाले नसते. याला जबाबदारी संबंधित पक्ष आहे.
1 कोटी 65 लाख रुपये निधी मंजूर होऊन रस्त्याचे काम सुरू झाले असता कॉन्क्रीट रस्त्याला मान्यता नसतानाही रस्ता करायला सुरुवात झाली असल्याचं यावेळी स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात आलं. यावेळी राहुल इंगवले, सागर साळुंखे यांच्यासह भागातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maza maharashtra news कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.